बघा. अरे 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 हे बघा, अरे बघा, अरे अरे हे बघा. आपले सहर्ष स्वागत करत आहे आपलं योगेश यूट्यूब ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आपण आता आले मित्रांनो शेताकडे चक्कर मारायला. तुम्ही बघू शकता आपली मक्का एकदम छान आहे. पाठीमागे दिसतेच अशी मित्रांनो मक्का बघू शकता. मक्का आपली एकदम छान आहे मित्रांनो. पण आम्हाला लहान डुकरांनी खूप वैताग देणं लावला मित्र हो. तर याच्यासाठी आम्हाला कळवा काय जुगाड करायचा काय नाही मित्रांनो. आपण आता मक्का बघू शकतो, तुम्हाला पण दाखवतो डुकरं किती नुकसान करत आहे किती नाही. चला तर व्हिडिओला असेच बनवून राहा तुम्ही. हे आपलं शेत आहे, ही मक्का आपली ठिबकरची आहे मित्रांनो. बघा मला थोडीफार खूप भीती पण वाटते हो खूप मित्रांनो, त्यामध्ये भीती तर वाटतेच. बघू शकता तुम्ही हे आपली मक्का आहे. बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो आपले एक दोन एक दोन तीन चार झाडं पडलेले बघा शकता तुम्ही. हे बघू शकता बघा मित्रांनो उंदरांना किती खायलेली बघा. अरे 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 बघा, अरे बघा, अरे अरे हे बघा. मित्रांनो आपल्याला लहान डुक्कर दिसलं, पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकलो मित्रांनो, कारण की माझा सुद्धा खूप जीव घाबरला होता. ते खूप मध्ये गेले मित्रांनो, आता मध्ये गेले. आता कदाचित मला एक दोन जणी मित्र बोलावे लागतील आणि त्याला काढावं लागेल. बघतो आता घराकडनं कुत्रे पण घेऊन येतो. चालेल मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो आम्ही चक्कर मारायला आलो होतो शेतामध्ये, तर रानडुकरांनी जे मक्का पाडलेली आहे, तर रानडुक्कर जे असलीमध्ये नव्हतं तिथं, आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून असं केलेलं आहे एडिटिंग. तर आमची तुम्हाला एडिटिंग कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला जर असंच व्हिडिओ एडिटिंग करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा, आम्ही तुम्हाला पूर्ण सहायता करू. तोपर्यंत मित्रांनो आमचे व्हिडिओ असेच बघत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.